च्या सार्वत्रिक निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी जाहीर केलेला आहे आणि राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाल्याबरोबर आदर्श आचारसंहिता सर्व निवडणूक क्षेत्रामध्ये लागू झालेली आहे. आपण आज मुख्यतः अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे प्रेस कॉन्फरन्स आपण आयोजित करण्यात केलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये पंधरा प्रभाग आहेत आणि या पंधरा प्रभा प्रभागामधून एकतीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष यांच्याकरिता निवडणूक होणार आहे. नगर परिषदेमध्ये एकूण मतदारसंख्या जी आहे ती पासष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न आहे. याच्यामध्ये पुरुषांची मतदार पुरुष मतदार तेहतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस, स्त्री मतदार बत्तीस हजार तीनशे सहा आणि इतर चार अशा पद्धतीने मतदार आहेत आणि हे एवढे सर्व मतदार याच्यामध्ये सहभागी होणार आहेत या निवडणूक प्रक्रियेमध्ये. आजची ही प्रेस बोलावण्याचा उद्देश म्हणजे निवडणुकीचा जो प्रोग्राम आहे आपला, तर तो कार्यक्रम सर्वांना सांगणे, त्याचबरोबर आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळं काय करावे काय करू नये याबाबत सूचना देण्यात याव्यात आणि निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल याच्या अनुषंगाने आपण ही प्रेस आयोजित केलेली आहे. निवडणुकीचा प्रोग्राम जो जाहीर जाहीर करायचा असतो तो निवडणुकीचा प्रोग्राम जारी करण्याचा अधिकार मान्य जिल्हाधिकाऱ्यांना असतो आणि त्यानुसार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीची अधिसूचना मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडून जाहीर होणार आहे. या निवडणूक कार्यक्रमामध्ये नामनिर्देशन क पत्र दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल करता येतील. ही सर्व नामनिर्देशन पत्र ही ऑनलाईन भरणं आवश्यक आहे आणि राज्य निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरती ऑनलाईन हा नामनिर्देशन पत्र भरायचं, त्याचबरोबर त्याची प्रिंट काढायची आणि ती प्रिंटआउट निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आणून द्यायची आहे. आता याच्यामध्ये काही उमेदवारांना जर त्याच्यात शंका असेल किंवा भरता येत नसेल तरी या कार्यालयामधून त्यांचं जे काय आहे तर ते त्यांना आपल्याला भरूनसुद्धा देता येऊ शकेल आणि त्याची प्रिंटआउट आपल्याला घेता येऊ शकेल. त्याच्यामध्ये फक्त एक आहे की जे लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या गोष्टीपेक्षा थोडंसं वेगळं आहे की जे शं संकेतस्थळ राज्य निवडणूक आयोगाचं असणार आहे ते नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंतच त्याच्यावरती फॉर्म्स भरता येणार आहेत. म्हणजे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ तीन वाजेपर्यंत आहे, परंतु संकेतस्थळ जे आहे ते दोन वाजेपर्यंतच चालू राहणार आहे. त्यामुळं उमेदवारांना सर्वांना याची खात कल्पना असणं गरजेचं आहे की दोन वाजेपर्यंत आपल्याला त्या संकेतस्थळावरती जाऊन ते फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून त्याची प्रिंटआउट आपल्याला काढून घेता येईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र हे स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो आहे शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाहीत, परंतु सतरा तारखेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन पत्र दाखल करून घेता येतील. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशन पत नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा अठरा अकरा दोन हजार पंचवीस आहे, सकाळी अकरा वाजल्यापासून. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत, म्हणजे एकवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेता येतील, ज्या ठिकाणी अपील दाखल झालेलं नसेल. काही वेळेला जर समजा नामनिर्देशन पत्राच्या छाननीच्या दिवसाच्या अनुषंगाने किंवा जर काही अपील वगैरे दाखल झालेलं असेल नामनिर्देशनच्या पत्राच्या अनुषंगाने, तर अशा ठिकाणी अपिलाचा निर्णय ज्या तारखेला करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी, म्हण परंतु पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंतच आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे नामनिर्देशन पत्र अंतिमरित्या आपल्याला डिक्लेअर करता येणार आहेत. त्याचबरोबर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा जो कार्यक्रम आहे तर तो सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आणि त्यानंतर मतदान, प्रत्यक्ष मतदान जर आवश्यक असेल तर मतदानाचा जो दिनांक आहे तो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आणि या मतदानासाठी आपल्या अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये एकोणसत्तर मतदान केंद्रावरती मतदान होईल. पंधरा प्रभागातल्या एकोणसत्तर मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्राची जी यादी आहे ती सात तारखेला प्रसिद्ध होणार आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त एक ॲडिशन आपल्याला सांगायचे आहे की ज्या ठिकाणी ज्या प्रभागामध्ये मतदान केंद्राकरिता आपल्याला शासकीय इमारत उपलब्ध होणार नाही, तर अशा ठिकाणी आपल्याला लगतच्या प्रभागामध्ये मतदान केंद्र करावं लागणार आहे की जे मतदान केंद्र त्या प्रभागातल्या प्रत्येक उमेदवाराला म्हणजे दोन किलोमीटरच्या आतमध्येच ते मतदान केंद्र असेल, तर ते दोन किलोमीटर तर काय शहरामध्ये काय होत नाही आहे, तर पाचशे मीटर सातशे मीटरवरती आपल्याला दुसऱ्या प्रभागामध्ये असं मतदान केंद्र आपल्याला घ्यावं लागणार आहे. तर त्याची जी यादी आहे ती सात तारखेला प्रसिद्ध होणार आहे. मतदान झाल्यानंतर मतमोजणीचा जो निकाल आहे तो तीन वाजता तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि मतमोजणी संपेपर्यंत तो चालणार आहे. आणि जो झालेला जो काही निकाल असेल तर हा प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक आहे तो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीपर्यंत हा निकाल राजपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. आता मतदानाचं मतमोजणीचं जे ठिकाण आहे ते बी एड काय नावाचं शासकीय अध्यापक महाविद्यालय या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. त्याच ठिकाणी आपली मतपेट्यांची स्ट्रॉंग रूमसुद्धा तिथंच होणार आहे. त्याच ठिकाणी आपल्या मतपेट्या सील सिलिंगचं पण कामकाज आता सुरू होईल. तिथंच त्याच पद्धतीने मॉकपोल आणि सिलिंग मतदानाचं मतदान यंत्राची जी तयारी आहे ते आपल्याला अध्यापक शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये होणार आहे. आणि मतदानानंतर सुद्धा ज्या मतपेट्या आहेत ते शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये येतील आणि मतमोजणीसुद्धा त्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे सर्वसाधारण हा निवडणुकीचा कार्यक्रम असणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच ज्या दिवशी आचारसंहिता ज्या दिवशी मतदानाची घोषणा झाली निवडणूक प्रक्रियेची त्या दिवशी आज आता आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. आणि या अनुषंगाने राजकीय पक्षांची पण आता आम्ही तीन वाजता बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने आणि निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने सर्वांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांना सर्वांना माहिती सांगितलेली आहे. तर याच्यामध्ये निवडणूक प्रक्रिया जी आहे ती शांततापूर्ण आणि नियमबद्ध आचरणातून म्हणजे ऑर्डरली कंडक्टमधून होणार आहे. सर्वांना समान संधी असणार आहे. त्याच्यात त्याचबरोबर ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये नागरिकांचा जो शांततेचा अधिकार आहे, जेणेकरून कुठल्याही नागरिकाला या प्रचाराचा किंवा कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ नये, तो अधिकार अबाधित राहण्याकरता सर्वांनी प्रयत्न करण्या करायचा आहे. त्याचबरोबर निवडणूक प्रचारामध्ये आम्ही पॉलिटिकल पार्टीने सांगितलं आद आदर्श आचारसंहितेचं पालन करताना प्रचारामध्ये जी सभ्यता पाळायला पाहिजे ती सभ्यता त्यांनी पाळणं आवश्यक आहे. त्याचबरोबर निवडणुकीमध्ये भ्रष्ट आचरण किंवा निवडणुकीत संबंधात काही गुन्हे करणं किंवा शासकीय यंत्रणाचा किंवा पदाचा दुरुपयोग करणं किंवा आदर्श आचारसंहितेमध्ये नमूद करण्यात आलेल्या कोणत्या संहितेचा भंग करणं अशा प्रकारचं कोणतंही कृत्य उमेदवार किंवा कोणालाही मतदार यांना कोणालाही का करता येणार नाही आहे. ही सर्व आदर्श आचारसंहितेचं जे मॉनिटरिंग आहे ते या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातल्या आदर्श आचारसंहिता समितीच्या नोडल ऑफिसरकडून हे कामकाज पाहिलं जाणार आहे. आता आदर्श आचारसंहिता जी आहे ही फक्त आपल्या अंबाजोगाई नगर परिषदेच्या हद्दीमध्ये म्हणजे ज्या हद्दीत निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या हद्दीमध्येच ही आदर्श आचारसंहिता लागू आहे. तरीसुद्धा हद्दीच्या बाहेर मतदारांना प्रभावित कर करता येईल किंवा मतदार प्रभावित होतील अशा पद्धतीच्या कोणत्याही कार्यक्रमाचं किंवा काही आयोजन कोणालाही हद्दीबाहेर करता येणार नाही, तो सुद्धा आदर्श आचारसंहिता भंग समजला जाईल.
आदर्श आचारसंहितेचा जो कालावधी आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या नगर परिषदेसाठी तो मतदान सुरू होण्यापूर्वी चोवीस तास अगोदरपर्यंत म्हणजे प्रचार जे आहे आदर्श आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जाहीर प्रचार करण्याचा जो कालावधी मत उमेदवारांना जो मिळणार आहे तो मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी चोवीस तास अगोदर ह्या मतदानाचा प्रचाराचा कालावधी असणार आहे. या साधारण यामध्ये सर्वसाधारणपणे सर्व उमेदवार राजकीय पक्ष यांनी धार्मिक तणाव कोणत्याही पद्धतीने होणार निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. प्रतिस्पर्ध्यावरती टीका करताना किंवा राजकीय पक्षांवरती टीका करताना राजकीय पक्षाची धोरणं, त्यांचे कार्यक्रम याच्याबद्दलच त्यांनी बोलणं अपेक्षित आहे. कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तीवरती, उमेदवारांवरती बिनबुडाचे आरोप करणं किंवा विपर्यास्त माहिती स पसरवणं अशा पद्धतीची टीका वगैरे त्यांना करता येणार नाही. या कालावधीमध्ये प्रार्थना स्थळांचा वापर कोणाला करता येणार नाही किंवा मतदारांना प्रलोभन दाखवता येणार नाही, मतदारांवरती धाक दाखवता येणार नाही. कोणत्याही पद्धतीचे मनी मसल पॉवर याच्यामध्ये कोणालाही करता येणार नाही. त्याची आम्ही राज्याच्या आचारसंहितेची जी काही टीम आहे ते निरीक्षण करणार आहे. त्याचबरोबर या निवडणूक कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं नवीन टेंडर ओपन करणं किंवा नवीन कामांना मान्यता देणं अशा प्रकारचं कोणतंही काम करण्यात येणार नाही. त्याचबरोबर उद कार्यक्रमाचं कुठल्या तरी उद्घाटन करणं, भूमिपूजन करणं हे सुद्धा करता येणार नाही. आणि उमेदवारांना ज्या सूचना दिलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये उमेदवारांना प्रचार करताना वेगवेगळ्या परवानग्या ज्या घ्यायच्या आहेत तर त्या एक खिडकी सिंगल विंडो सिस्टम आपण इथं करणार आहोत आणि तिथं आपण सगळ्यांना कोणता परवाना दिला देण्यात येणार आहे किंवा कोणत्या परवानग्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे याची सर्व माहिती आपण प्रोव्हाइड करणार आहोत आणि सिंगल विंडो सिस्टममधून त्यांना सर्व प्रकारच्या परवानगी मिळणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकरिता जे काय निवडणूक प्रतिनिधी किंवा मतदान प्रतिनिधी नियुक्त केले जाणार आहेत तर त्याच्या अनुषंगाने त्या त्या वेळेला त्याच्याकडून ते फॉर्म्स भरून घेणं आणि ती कारवाई करण्यात येणार आहे. आता उमेदवारांसाठी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या खर्चाची मर्यादा जी आहे ती साडेतीन लाख रुपये आहे. म्हणजे कोणत्याही उमेदवाराला जास्तीत जास्त साडेतीन लाख रुपये या मर्यादेतच खर्च करता येणार आहे. आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी मात्र अकरा लाख पंचवीस हजार रुपये ही खर्चाची मर्यादा आहे. आणि जो उमेदवार या निवडणुकीमध्ये सहभाग घेईल आणि निवडणूक लढवील अशा सर्वांना निवडणूक खर्चाचा हिशोब सादर करणं हे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर सर्वांसाठी जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यामधून फॉर्म्स दाखल करणार आहेत तर त्यांना त्यांच्या जातीचा दाखला हा कंपल्सरी त्यांना द्यावा लागणार आहे. जातीचा जातीचा दाखला असणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र याची सुद्धा अनिवार्यता आहे. तथापि नामनिर्देशन पत्र दाखल करायच्या अगोदर जात वैधता कमिटीकडे त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र मिळण्याकरिता अर्ज सादर करून त्याची पोच पावती या नामनिर्देशन पत्राबरोबर दाखल करणं आवश्यक आहे. आणि जर असा उमेदवार जर निर्वाचित झाला, निवडून आला, तर त्याने सहा महिन्याच्या आतमध्ये ते वैधता प्रमाणपत्र दाखल करणं बंधनकारक असेल. ते जर वैधता प्रमाणपत्र त्यांचं सहा महिन्याच्या आतमध्ये दाखल झालं नाही तर मग मात्र त्याची निवड ही अवैध ठरवण्यात येईल. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्रासाठी सर्वसाधारण दोन हजार रुपये ही अनामत रक्कम असेल दाखल करण्याकरिता आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीकरिता एक हजार रुपये ही अनामत रक्कम असेल. आणि खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी सुद्धा पन्नास टक्के सूट आहे आणि त्यांना सुद्धा एक हजार रुपये अनामत रक्कम दाखल भरावी लागेल. आता हे प्रचार करीत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या जाहिराती किंवा पॉम्पलेट्स छापणं या गोष्टी जर करण्यात येत असतील तर उमेदवारांना जे पॉम्पलेट छापलेलं आहे तर अशा पॉम्पलेट कुठल्या मुद्रणालयामध्ये छापलेलं आहे, त्याचबरोबर त्याच्या किती प्रती छापलेल्या आहेत आणि कोणी छापलेले आहेत याची माहिती टीप त्यांनी देणं लिहिणं बंधनकारक आहे, जेणेकरून त्याचा त्याच्या खर्चामध्ये त्याचा समावेश करण्यात येईल किंवा आदर्श आचारसंहितेचा कोणत्या पद्धतीचा भंग होणार नाही ना याची पडताळणी आपल्याला त्याच्यानुसार करता येईल. आता हे करत असताना दुष्काळ, पाणी टंचाई, साथीचे आजार अशी जी काय नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती असते तर अशा नैसर्गिक आपत्तीच्या परिस्थितीला मात्र आदर्श आचारसंहितेचं बंधन राहणार नाहीये. म्हणजे त्या आदर्श आचारसंहिते या दुष्काळ आणि आत नैसर्गिक आपत्ती परिस्थितीमध्ये काम करणं किंवा मदत वाटप करणं जी गोष्ट असेल ती त्याला आदर्श आचारसंहितेपासून त्याला सूट आहे. अशा पद्धतीने सर्वसाधारण आदर्श आचारसंहितेचं आहे. तरीसुद्धा आम्ही वेळोवेळी ज्या उमेदवार, राजकीय पक्ष यांची जी काही हे घेणार आहोत, आपण मिटिंग घेणार आहे, त्याच्यामध्ये डूज डोन्स आपण देणार आहोत. आणि ही संपूर्ण प्रक्रिया पार पडत असताना आपल्याला ई व्ही एमवरती ही मतदान प्रक्रिया होणार आहे. याच्यामध्ये कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट असणार आहे. याच्यामध्ये सर्व व्ही व्ही पॅट हे नसणार आहे, फक्त कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटच आपल्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपण वापरणार आहोत वापरणार आहोत. अशा पद्धतीने या संपूर्ण निवडणूक ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये ज्या काही आदर्श आचारसंहितेचं पालन करून ही निवडणूक निपक्षपातीपणे आणि कोणत्याही दबावाला न बळी पडता ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. या अनुषंगाने आपले काही प्रश्न असतील किंवा काय आपल्याला अजून जाणून घ्यायचं असेल तर सांगा. याच्यामध्ये एक गोष्ट फक्त अजून मी सांगायचं म्हणजे तुमच्याकडून सुद्धा प्रश्न येऊ शकेल की एक विशेष म्हणजे दुबार मतदार याच्या अनुषंगाने बऱ्याचदा माहिती विचारण्यात येते. तर डुप्लिकेट वोटर जे आहे तर त्याच्या अनुषंगाने एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाने एक स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि या स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने ज्या मतदार याद्या आता आज रोजी अपलोड करण्यात आलेल्या आहेत, ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत मतदार याद्या, तर त्या मतदार याद्यामध्ये जे दुबार नाव आहेत तर या दुबार नावांची पडताळणी केली जाणार आहे आणि जे दुबार मतदार आढळून येत आहेत सेम तर त्यांच्याकडून परिशिष्ट अ एक हे भरून घेतलं जाणार आहे. त्या परिशिष्ट एकमध्ये त्या मतदाराने दुबार नाव असेल तर सांगायचं आहे की कोणत्या मत मतदान केंद्रावरती तो मतदान करणार आहे, म्हणजे त्याची नमूद केलं जाईल आणि फक्त केवळ त्याच मतदान केंद्रावरती त्याला मतदान करता येईल, त्याला दुसरीकडे मतदान करता येणार नाही, कारण तशी नोंद आपण मतदार यादीमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर जर समजा दुबार मतदार आहे, काही बरेच मतदार असे आहेत की ते आढळूनच येत नाहीत, सापडत नाहीत आपल्याला, नाव आहे कारण आपल्याला डिलीट करता येत नाही म्हणून आपण त्याचं नाव त्याचं मतदार यादीतलं नाव डिलीट करता येत नाही, कारण भारत निवडणूक आयोगाच्या ज्या मतदार यादी आहेत विधानसभेच्या, त्या मतदार यादीमध्ये एक जुलैला ज्यांचं नाव आहे अशा नावांमध्ये काही जरी झालं तरी त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं, त्याच्यामध्ये ट्रान्सफर करणं किंवा तो वगळणं हे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला किंवा कोणालाच नाही आहे. तर त्याच्यामुळं जर दुबार नावं आहेत आणि ते आढळतच नाहीत पण दुबार नावं आपल्या मतदार यादीमध्ये आहेत तर अशा व्यक्तींच्या नावापुढे स्टार करण्यात येणार आहे आणि जेव्हा जर समजा असा व्यक्ती त्या मतदान केंद्रावरती आला तर मग मात्र मतदान केंद्राध्यक्षामार्फत त्याची व्यवस्थित शहानिशा केली जाणार आहे आणि त्याच्याकडून परिशिष्ट दोन हे एक हमीपत्र भरून घेतलं जाणार आहे, त्याच्याकडून एक घोषणापत्र भरून घेतलं जाणार आहे की त्यांनी यापूर्वी कुठं दुसरीकडे मतदान केलेलं नाही एक, आणि तो दुबार मतदान हे झाल्यानंतर सुद्धा दुसरीकडे कुठं करणार नाही, अशा पद्धतीचं ते लिहून त्याच्याकडून घेतलं जाणार आहे आणि जर त्यांनी याचा भंग केला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. अशा पद्धतीने सर्वसाधारण आपली निवडणूक प्रक्रिया असेल. याच्या अनुषंगाने काय आपले प्रश्न असतील तर सांगा.
दुबारीचे काही नावं सापडतात का?
आता आपण तपासतोय आहेत, आता कंट्रोल तर आपलं कालच सूचना आलेल्या आहेत ह्या सगळ्या एकोणतीस म्हणजे एकोणतीसला सूचना आलेल्या होत्या, पण काल प्रेस झाल्यानंतरच आता आपण तपासणीला सुरुवात केली. काही असू शकतील असते असतील तर मी परत प्रेस घेईन सांगेन किंवा प्रेसलाही देईन मी की एवढे एवढे दुबार नावं आम्ही तपासलेले आहेत आणि त्यांना एवढ्यांना स्टार केलेला आहे, एवढ्यांनी जो फॉर्म परिशिष्ट एक मधला भरून दिलेला आहे, त्याची माहिती मी देतो आपल्याला, म्हणजे जाहीरच करतो ते प्रेसमध्ये.
काही
दहा पंधरा वर्षापूर्वी मयत झालेले जे आहेत मतदार, त्यांचे पण यादीमध्ये नाव आहे.
हां, काय करू शकत नाही आपण त्याला. आता मय झालेल्या त्या ते आपल्याला विधानसभेची मतदार यादी जशीच्या तशी आपल्याला अडॉप्ट करावी लागते आणि त्याच्यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार कोणालाच नाही. त्याच्यासाठी एक आहे प्रोसिजर, त्याच्यासाठी
आपण जरी सर नाव नाही वगळलं, पण त्या व्यक्तीचं नाव आपलं दुसरं कुणीतरी येऊन मयत घेऊन देत आहे आणि मतदान करून
हा, मतदान होत नाही तर बोगस
मग त्याची पडताळणी करताना आपले पोलचे तुमचे प्रतिनिधी आहेत ना, प्रतिनिधी आक्षेप घेतला पाहिजे, ते बघितलं पाहिजे, नीट तपासलं पाहिजे, असं आहे ना.
पोल दिवशी ओळखपत्र, ऑब्जेक्शन घेणं, चॅलेंज the वोटची प्रक्रिया
कसं असतं, स्थानिक लोकांना असल्यामुळं एकमेकाला ॲडजस्ट करतात, कधी त्यांच्या पार्टीत येते, कधी ह्यांच्या पार्टीत येते, मग ह्याची
हा, नाही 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 त्याला हे हे
इलेक्शनमध्ये
जबाबदारी प्रशासनाची आहे ना सर.
असं नाही करता येणार, असं ही पळवाट नाही काढता येणार. तिथं स्पष्ट सांगितलं काय नाही तर तो ते आहे म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल ना. एखादा जर मतदार बोगस नावाने आला की माझं नाव नसताना किंवा मैताच्या नावावर मतदान करायला येत असेल तर तो तो या मतदार आहे असं करून त्याच्यावरती इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल करू शकतो, त्याला लगेच पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो आपण, काय अडचण नाही.
तर दुसरा एक प्रश्न असा आहे की आंबेजोगाई शहरातले सर्व पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या प्रभाग रचनेमधून जी काही अदलाबदली झालेले मतदार आहेत त्यांच्या बहुतांश तक्रारी आपल्यापर्यंत पोहोचल्या, जी उमेदवाराला माहित होती की आपले मतदार आहेत, पण ज्यांना त्यांना उमेदवारालाच माहिती नाही की काही मतदार आपल्या मतदारसंघात आहे किंवा नाही, त्यांचे सुद्धा नाव जर दुसऱ्या मतदारसंघात गेले तर त्यांचं बूथ सापडत नाही, मतदान त्यांनी करावं का?
हां, आज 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 काही आज आज रोजी मतदार यादीबद्दल आपल्याला काही घेता येणार नाही. मतदार यादीबद्दल आक्षेप घ्यायचे दिवस होता.
तरी
मी स्वतः इथं बसून दोन दिवस त्याच्या नमुना ब मध्ये ज्यांचे ज्यांचे अर्ज आलेले आहेत त्यांच्या सगळ्या दोन दिवस सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्या सुनावण्या घेतलेल्या आहेत. साधारणपणे एकशे चौऱ्याहत्तर लोकांनी त्याच्यामध्ये एका एका अर्जामध्ये कोणी शंभर, एकाने तर सातशे पाच एवढ्या मतदारांना आक्षेप घेतले होते. ते वन टू वन तपासून आपण त्याच्यावरती कारवाई करून निर्णय घेतलेले आहेत आणि ती मतदार यादी आता ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये काही अजूनही
एखाद्या प्रभागामध्ये एखाद्या उमेदवाराला इच्छुक उमेदवार म्हणून उभं राहायचा आहे, परंतु त्याच्या प्रभागात त्याचं नाव नाही, त्याच्या प्रभागात दुसऱ्या प्रभागात त्याचं नाव गेलं.
प्रभागाचं बंधन नाही निवडणुकीला, हे आपल्या नगर परिषदेच्या मतदार यादीमध्ये त्याचं नाव असलं पाहिजे, प्रभागाचं त्याला बंधन नाही. फक्त एक आहे की ज्याला प्रभागातून निवडून द्यायचं आहे, मला माझ्या प्रभागातून द्यायचं आहे, त्या सूचकाला मात्र त्या प्रभागातला असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये नामनिर्देशन पत्रासाठी जे काही मान्यता प्राप्त जे राष्ट्रीय आणि राज्य पार्टीचे जे काही पक्ष हे आहेत उमेदवार असतील तर त्यांना एका सूच एक सूचक पुरेसा आहे आणि इतरांना मात्र पाच सूचक लागणार आहे त्याच्यासाठी.
उमेदवारांना किती प्रकारचे अफिडेव्हिट द्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी नोटरी लागेल का?
हा सगळ्या जवळजवळ सगळ्या नोटरीच लागणार आहेत. तिचे लिस्ट आपण देतो नामनिर्देशन पत्रांबरोबर. त्याच्यामध्ये काही स्वयंग जसं उदाहरणार्थ बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर एखादा अपत्य वाढून तीन किंवा तीनपेक्षा जास्त जर अपत्य होत असतील त्याला तर तो अनर्ह ठरतो, म्हणून त्याच्या संबंधाचं प्र ॲफिडेविट आहे. त्याचबरोबर त्याचं मालमत्ता आणि दायित्वाचं एक ॲफिडेविट आहे की ज्याच्यामध्ये जे ॲफिडेविट आहे तर त्या ॲफिडेविटमध्ये कोणत्याही पद्धतीचा रिकामी जागा त्याला ठेवता येत नाही. जे लागू नाही तिथं सरळ निरंक किंवा लागू नाही म्हणून तर लिहिणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या बऱ्याच सूचना आहेत आणि वेगवेगळे प्र प्रतिज्ञापत्र आहेत.
त्याचे फॉर्मॅट
नाही, आता देतोय आपण करून, आज उपलब्ध करून देतोय आपण. निवडणुकीच्या आधी सूचना परवा दिवशी उद्या होती.
बॉन्डवरती आहे का साध्या कागदावर?
नाही, साध्या कागदावरती सुद्धा करता येते त्याला, त्याचा हे काही नाही. जसं हे आहे की त्याला पाचशे रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा वगैरे असं काही नाही आहे.
लेजर पेपरवर नोटरी केलं तरी चालतं.
केलं तरी चालतंय, केलं बरोबर.
तसं तर स्वतः या मतदाराला कायद्यामध्ये किती वर्षाची शिक्षा आहे का स्वरूप कसं आहे?
आता बघा बघा जरा ठीक
हो
सर, सर आता जे आपण सूचना सांगितले आदर्श
हा हा
सेक्शन एकशे बहात्तर प्रमाण आहे जे बी एन एस ची तरतूद आहे, ती पोलीस विभाग एकशे बत्तीस नुसार आहे निवडणुकामध्ये तोतियागिरी नाही, त्याची पुढची पनिशमेंट आता ते डिटेलमध्ये ऍक्ट बघून करतील प्रोव्हिजन.
एकशे बहात्तर आहे भारतीय न्याय संहिता सेक्शन एकशे एकोणीसशे. हां, पनिशमेंट आता ते ह्याच्यात बघावं लागेल.
करणाऱ्याला करणाऱ्याचं मनोबल वाढतंय का नाही वाढत?
नाही नाही, ह्याच्यामध्ये ते हे होईल ना, त्याचा मताचा अधि मताचा अधिकार सुद्धा काढून घेण्यात येईल ना त्याला, तो फार त्याला कुठंच काय होणार नाही ना फार, पण म्हणजे पुढे ते खूप हे आहे.
ॲक्च्युली त्याला पनिशमेंट कोर्ट करेल ना कुठल्या
हां, तुम्ही काय विचारता?
आदर्श आचारसंहितेचा आता आपण सूचना सांगितलेल्या आहे, ते जर प्रिंट आउट केलं तर दिलं तर चांगलं होते.
हां,
आणि नगरपालिकेने
पंचेचाळीस पानाचं आहे तुम्हाला.
नेटवरती
नाही नाही त्याच्यातले महत्वाचे
नाही नाही, एक नाही नाही काय करतो मी आहे ना, पंचेचाळीस पानाचे जे आहे ना प्रेसच्या ग्रुपवरती टाकून द्या. आदर्श आचारसंहितेचं जे आलेलं आहे आपल्याला पंचेचाळीस पानाचंच आहे ते, पण तुम्हाला ते तुमच्या प्रेसच्या ग्रुपवरती मी टाकून देतो
हो
चार नोव्हेंबर पंचवीसचा आयोगाचं पत्र आहे, ते टाकतो मी सर.
ते. ते
आता नगरपालिकेने चांगला ग्रुप केले, पत्रकारांचे अध्यक्ष सचिवांचे नंबर घेऊन त्यांना ते काम केलं.
सोशल मीडियावर कंट्रोल ठेवण्यासाठी काही करणार?
आदर्श आचारसंहितेचे पालन मॉनिटर करणारी आपल्याकडे टीम असेल तर ती त्याच्यामध्ये जेवढं शक्य होतं तेवढं मॉनिटर करेल. कारण सोशल मीडियावर अकराळ विक्राळ आणि वेगळा वेगळा आहे की कुठं कुठं बघायचं हे फार अवघड आहे, पण काय बाब एखादी निदर्शनास आली तर आपण कारवाई करू त्याच्यावरती.
सर इथं हे सेक्शन त्यांनी सत्तावीस मुद्दा
अंबाजोगाई शहरातील कोणते प्रभाग काही सेन्सिटिव्ह आहे?
नाही, तिचं त्याची म्हणजे पोलीस आणि एक्साईज वगैरे यांच्याबरोबरची मिटिंग आता उद्या वगैरे होईल आमची, तर त्याच्यामध्ये जर काय आम्हाला आमच्या निदर्शनास आम्हाला इनपुट मिळालं तर त्याच्या अनुषंगाने आम्ही ती माहिती देऊ आपल्याला.
पोलीसच्या बैठकीनंतर घेऊ सर.
कारण माहिती घेऊन त्याची सुरक्षा करणं अपेक्षित आहे. तर नुकत्याच
हो, बरोबर आहे.
पास्ट हिस्ट्री आली सर सगळं
झालेल्या काही निवडणुकीचे परिणाम आपल्या समोर आहे.
नाही, माहिती त्यासाठीच घेणार ना आपण, जिथं जर असं काय कुठं असेल तर तिथं म्हणजे पोलिसांचा
तब्बल नऊ वर्षांचा निवडणुका होत आहे, त्याच्यामुळे सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने तयारी करत आहे आणि कोणत्या क्षणी
नऊ वर्ष
नाही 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 नऊ वर्ष
काही घडू शकतो ही अशी परिस्थिती आहे.
नऊ वर्ष नाही हो,
पाच वर्ष पहिले आणि चार वर्षात
सोळा, बाप, ठीक आहे, ओके. निवडणुका होऊन नऊ वर्ष
अतिक्रमणधारक जर असतील आणि त्यांनी अवैधरित्या बांधकाम करून ते जर नगरसेवकाला उभा राहतात तर त्याबद्दल काय?
काही तरतूद नाही, कारण अतिक्रम काय कुठे सिद्ध नाही किंवा तशी काही तरतूद नाही काय
गेल्या वेळेस काय झालं? आले ऑफलाईन
होतं ना ते त्या ऐन वेळेला जेव्हा काय होतं, ऐन ऐन वेळेला काय होतं की आपण आता म्हटलं की सतरा तारखेला दोन वाजेपर्यंत साईट चालू राहणार आहे, पण जर समजा काय त्याच्यात साईटमध्ये काय प्रॉब्लेम आला, काय झाला, तर त्या ऐन वेळेला राज्य निवडणूक आयोग आपल्याला सूट त्याच्यामध्ये दिली जाते किंवा त्यावेळेला सूचना आपल्याला प्राप्त होतात आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करतो.
आहे का?
आता पाच वर्षापूर्वी तसं झालं असेल किंवा सोळामध्ये तसं झालं असेल तर आता दिवसेंदिवस रोज काय काय बदलतं ना, अपडेट होत राहते ना सगळं. आता
सर्व
राज्यातले प्रश्न
<coughs> तेच सांगतोय मी की सर्व्हर जर मागच्या वेळेला कमी कॅपॅसिटीचा असेल तर तो वाढला असेल ना आता एवढ्या वर्षामध्ये वाढवला असेल ना त्यांनी निश्चितपणे. अजून काय आहे का? हा
सीसीटीव्ही
वेबकास्टिंग आहे
कुठले
मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावणार आहे.
आहे सर, तिथं लागणार आहेत सर.
वेबकास्टिंग?
ते जिल्हाधिकारी महोदय सर, आयोगाचं पत्र आहे नऊ ऑक्टोबरचं, त्याच्यात बॅक जे हिंसाचाराच्या घटना, प्रदत्त मतपत्रिका जतन,
हा त्या पोलीस आणि आपण संवेदनशील मतदान केंद्राची थोडीशी माहिती आपण घेऊयात, कारण ह्याच्या निवडणुकीचा प्रोग्राम कालच जाहीर झालेला आहे, त्याच्यामुळे त्याची माहिती आपण घेऊ आणि त्या अनुषंगाने मग तिथं काय करायचं करायची बघूयात आपण.
त्यानंतर वेबकास्टिंग आहे सर.
आपल्याला जर गरज पडली तर आपण निश्चितपणे सीसीटीव्ही वापरू.
मतदान केंद्र किती वाढले यावेळी?
एकोणसत्तर मतदान केंद्र आहेत, मागच्या वेळेला पण एकोणसत्तरच होते मला वाटतं मतदान केंद्र. मतदान केंद्र काय वाढले नाही, त्याचं कारण असं आहे, किती चौसष्ट होते का? हां, म्हणजे मग एकोणसत्तर झालेले आहेत आता मतदान केंद्र एकोणसत्तर आहेत.
पाच
फक्त त्याचं जे लोकेशन वगैरे आहे ते आपण सात तारखेला आपण प्रसिद्ध होईल, ते फायनल होईल.
स्थानिक उमेदवाराला एक.
स्थानिक नाही, पक्ष पक्ष पक्षांना, राष्ट्रीय राष्ट्रीय पक्ष राज्य पक्षाला, हा पाच सूचक इतरांना.
राष्ट्रीय नॅशनल
ठीक आहे, मला वाटतं आपल्याकडे काही जास्त नाही, हा चहा येऊ देत ना सगळ्यांना.
चहा चहा.
तर आपण इथं उपस्थित राहिलात आणि या प्रेसमध्ये सहभागी झालात. या निवडणुकीच्या अनुषंगाने आपणही चांगल्या पद्धतीचं लोकजनजागृती कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या निवडणुकीमध्ये पारदर्शी, निपक्षपातीपणाने आणि मनी मसल पॉवर फ्री निवडणूक करण्याकरता आपण सर्वजण सहभाग नोंदवाल अशा अपेक्षा व्यक्त करून याची पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.